जायकवाडीच्या पंप हाऊसच्या खोडेगाव जलशुद्धीकरण केंद्राकडे पाणी वाहून नेणारी एमआयडीसीची जलवाहिनी सोमवारी सकाळी पैठण ते छत्रपती संभाजीनगर मार्गावर पिंपळवाडी पिराची फाट्याजवळ जेसीबीचा धक्का लागल्याने फुटली. यामुळे शेंद्रा एमआयडीसी, ऑरिक सिटी व जालना औद्योगिक वसाहतीचा पाणीपुरवठा आज आणि उद्या बंद राहणार आहे.
जायकवाडी धरणातून शेंद्रा एमआयडीसीला नऊशे मिमी व्यासाची जलवाहिनीतून पाणीपुरवठा केला जातो. पिंपळवाडी पिराची फाट्यावर सोमवार सकाळी साडेअकरा वाजेच्या सुमारास तेथील एका गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम जेसीबीने करण्यात येत होते. जेसीबीच्या बैठकीचा धक्का लागल्याने ही जलवाहिनी फुटली. यामुळे रस्त्याला नदीचे स्वरूप आले. हे पाणी तेथील सहा दुकानात शिरल्याने वस्तूंचे नुकसान झाले. ही माहिती मिळाल्यानंतर एमआयडीसीने पाणीपुरवठा बंद केला. खोळंबलेली वाहतूक तासाभरानंतर सुरळीत झाली. एमआयडीसीचे कार्यकारी अभियंता रमेशचंद्र गिरी म्हणाले, राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या एजन्सीकडून जलवाहिनी फुटली. आता त्यांनाच तात्काळ जलवाहिनीची दुरुस्ती करण्याचे सांगितले. जलवाहिनी फुटल्याने शेंद्रा एमआयडीसी, ऑरिक सिटी आणि जालना एमआयडीसीचा पाणीपुरवठा उद्या बंद राहील. तसेच झालेल्या नुकसानीसंदर्भात संबंधित एजन्सीला आम्ही उद्या पत्र देणार असल्याचे गिरी यांनी सांगितले. पिंपळवाडी फाट्यावरील ओमप्रकाश बिश्नोई यांच्या मिठाई दुकानामध्ये पाणी शिरल्याने फ्रीज जळाले. तसेच मिठाई व अन्य साहित्याचे नुकसान झाले. जावेद शेख यांच्या दुकानातील संगणक, प्रिंटर भिजून खराब झाले. जनता इलेक्ट्रिकल दुकानातील सिमेंट बॅग, पंपिंग मटेरियल पाण्यात भिजून खराब झाले. तसेच प्रकाश जाट यांच्या भोलेनाथ आईस्क्रीममधील दोन फ्रीज देखील जळाले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.